अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त आपण 1.25 लक्ष जप कसा करायचा, 11,000 जप असेल, 21,000, 1.25 लक्ष, हे जप कसं करायचं आणि आपलं जर कोणता प्रॉब्लेम असेल, घराचा प्रॉब्लेम असेल, संतांचा प्रॉब्लेम असेल, नोकरीचा प्रॉब्लेम असेल, लग्नाचा प्रॉब्लेम असेल, आपल्या सगळ्या समस्यावर एकच उपाय म्हणजे नामस्मरण. तुम्ही जर नामस्मरण जर केलं तर तुम्हाला सगळ्या गोष्टी, भौतिक गोष्टी ना त्या प्राप्त होत असतात. म्हणून गुरुपौर्णिमेपर्यंत 1.25 लक्ष जप कसा करायचा हेच खूप जणांना माहिती नाही. मग जप माळेवर करायचा का जप युनिटवर करायचा, जप करताना कसं बसायचं, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा निमित्त प्रत्येकाने देहधारी गुरु करावा. देहधारी गुरु कोणाला करायचं, कसं करायचं याचा व्हिडिओ मी टाकणारच आहे, पण प्रत्येकाने देहधारी गुरु अवश्य करावा. आपलं आध्यात्मिक प्रगती आपण स्वतः करावी. मग खूप जण म्हणणार, दादा नामस्मरण केल्याने ह्या हे सगळे गोष्ट आहे हे सुटता का? सुटता. कोणाचं लग्न जमत नसेल, बाळ होत नसेल, लग्न होत नसेल, विवाह होत नसेल, नोकरी लागत नसेल, स्वतःचं घर होत नसेल, ह्या सगळ्या गोष्टीला, ह्या सगळ्याला एकच उपाय म्हणजे नामस्मरण. मग नामस्मरण करण्याची पद्धत आहे. आता गुरुपौर्णिमा येत आहे, आपण जेव्हा महाराजांसमोर बसणार, महाराजांचं जेव्हा गुरुपद घेणार, महाराजांसमोर जेव्हा बसणार, आपण महाराजांचं जेव्हा गुरुपद घेणार, तर महाराज आपल्याला विचारणार की आपण वर्षभर काय केलं, वर्षभर काय केलं, हिशोब ठेव जपाचा असा आहे. मग गुरुपौर्णिमेपर्यंत आपण जप करायला पाहिजे, असं वर्षभर करायला पाहिजे. आणि जप जेव्हा आपण करतो त्याची जप करण्याची पद्धत आहे. जप करायच्या वेळेस आसन घेऊन जप करायचा, जपमाळ घेऊन जप करायचा किंवा जप युनिटवर जप करा. आणि आपण केलेला जप आहे तो लिहून ठेवायला पाहिजे.
जप या पद्धतीने करावा. आपली जपमाळा असावी, स्वतःची जपमाळा असायला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही देहधारी गुरुकडून गुरुमंत्र घेणार तेव्हा त्यांच्याकडे जपमाळा त्यांच्या हाताला लावून जपमाळा आपण घ्यायला पाहिजे आणि त्या जपमाळेवर आपण आयुष्यभर जप करायला पाहिजे. कोणत्याही गुरुकडून तुम्ही गुरुमंत्र घ्यावा, देहधारी व्यक्तींचा गुरुमंत्र आपण घ्यायला पाहिजे. महाराज तर आहेतच, पण देहधारी व्यक्तीकडून आपण गुरुमंत्र घ्यायला पाहिजे. पण तुम्ही म्हणणार आहे की रोज गुरुमंत्र आपण जप केल्यानंतर मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पूर्ण होतील का? होतात. हा माझा अनुभव आहे. जेवढं जास्त आपलं नामस्मरण होईल, जेवढं जास्त आपण नामस्मरण करणार तेवढं महाराजांची सेवा घडत असते. मी आपल्याला स्क्रीनवर एक चार्ट टाकतो, त्याप्रमाणे आपण जपमाळ करायची आहे. जपमाळ हातामध्ये घेतल्यानंतर दिवसभरात आपल्याला जेवढ्या माळी करता येतील त्याप्रमाणे लिहून ठेवायचे. जप म्हणजे जपाचा हिशोब ठेवायला पाहिजे. आपण काय करतो, जपाचा हिशोबच नाही ठेवत. आता मी स्क्रीनवर आपल्याला चार्ट टाकेल, त्याप्रमाणे आपण 1.25 लक्ष जप करायचा आहे. स्क्रीनवर आपण चार्ट बघू शकता. आता आपल्याला जर 11,000 जप करायचा असेल, समजा 21 दिवस जरी धरले आपण, 24 दिवस, 21 दिवस, 21 दिवसात जरी हिशोब लावला, 4 दिवस प्रॉब्लेमचे सोडून द्या, 24 दिवसामध्ये जर आपल्याला 11,000 जप करायचा असेल, 21 दिवसामध्ये 11,000 जप करायचा असेल तर पहिल्या दिवशी 1 ते 20 दिवस आपल्याला 5 माळी जप करायचा आहे, 21व्या दिवशी 2 माळी करायचा आहे. म्हणजे आपल्या टोटल माळी होतील 102 माळी, म्हणजे आपला 11,000 जप पूर्ण होईल. कोणाला जर 21,000 जप करायचा असेल, 21,000 जप 21 दिवसात, तर पहिल्या दिवसापासून 20 दिवसापर्यंत 11 माळी, रोज 11 माळी, आणि 21व्या दिवशी 12 माळी, म्हणजे त्यांच्या टोटल माळी होतील 231 माळी होतील. कोणाला 55,000 जप करायचा आहे, 55,000 जप 21 दिवसात करायचा असेल त्यांना पहिल्या दिवशी ते 20 दिवसापर्यंत 25 माळी रोज, 21व्या दिवशी 10 माळी, म्हणजे त्यांच्या 510 माळी होतील. म्हणजे तुमचा 55,000 जप पूर्ण होईल, 55,000. आता 1.25 लक्ष जप करायचा आहे. 1.25 लक्ष म्हणजे काय? 1.25 लक्षालाच भरपूर महत्व आहे. 1,25,000 जप आपल्याला करायचा असेल 21 दिवसात, तर आपल्याला 1 ते 20 दिवस 55 माळी करायचा आहे. 55 माळी, रोज 55 माळी करायचा आहे जप, आणि 21व्या दिवशी 58 माळी करायची आहे. टोटल माळी होतात 1158. तुम्ही म्हणणार दादा मग आता 1 ते 20 दिवस 55 माळी करायचा आहे, तर 55 माळी करताना तो कसा करायचा त्याबद्दल मी आपल्याला सांगतो. हा चार्ट बघितला आपण. आता आपल्याला 55 माळी करायचा आहे, आपल्याला लक्षात ठेवा, दिवसभरात 55 माळी करायचं आहे. तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही जप करू शकता.
सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री कधीही, असं काही नाही. खूप जण म्हणतात दादा आम्ही ऑफिसला असतो, तुम्ही जप युनिट असतं, जप युनिट वर पण जप करू शकता, जप युनिट वर जप करू शकता. 108 वेळा झाला म्हणजे एक माळ झाली आपली. जप युनिट वर पण तुम्ही जप करू शकता, तुम्ही मनातल्या मनात पण जप करू शकता, पण तो जप लिहून ठेवायचा. खूप जण वहीने लिहिता, तो पण जप लिहून ठेवायचा. म्हणजे तुम्हाला दिवसभरात जर 55 माळी जर तुम्ही रोज 20 दिवस केलं तर त्याप्रमाणे 20 दिवस करायचं असेल तर सकाळी काही माळी करू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी याप्रमाणे जप करू शकता. आणि एका टायमाला जर बसून केलं तर तुम्हाला 3 ते 4 तास लागतील, पण तुम्ही टप्प्याटप्प्याने करत गेला तर तुमचा 1.25 लक्ष जप आहे तो पूर्ण होत असतो. आणि करावा. मी तर म्हणतो जे खूप जण असेल ते म्हणतात आम्ही महाराजांचे सेवेकरी आहोत, आम्ही महाराजांचे सेवेकरी, तुम्ही 1.25 लक्ष जप करायला पाहिजे. 1.25 लक्ष जप जर तुम्ही केला तर एक प्रकारची एनर्जी येते आपल्या शरीराच्या आजूबाजू आणि भौतिक गोष्टीपासून आपण लांब जातो. मग तुम्ही म्हणणार दादा मग आम्ही जप केल्यानंतर आमचं लग्न होणार आहे का, जप केल्यावर आमचं बाळ होणार आहे का, जप केल्यावर आम्हाला नोकरी लागणार आहे का? सगळ्या गोष्टी लागत असतात. कारण की जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जेव्हा आपण जप करतो तेव्हा एक प्रकारची एनर्जी आपल्याला भेटत असते. आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतील, शनी राहू दोष असेल, मंगळाचा दोष असेल, आश्लेषा नक्षत्र असेल, शांती असेल, अतिगंड योग असेल, हे कुंडलीमध्ये दोष असतातच. प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये दोष असतात. काल सर्प दोष असेल, या सगळ्या दोषाचं निवारण करण्यासाठी फक्त एकच उपाय, ना कोणती शांती ना कोणते यंत्र, यंत्र नाही, अंगठा नाही, काहीच नाही. एकच उपाय म्हणजे नामस्मरण. तुम्ही नामस्मरण आहे ते नामस्मरण रोज करायला पाहिजे, रोज एक ठरून नामस्मरण करायला पाहिजे. जर तुम्ही ठरून नामस्मरण केलं आणि 1.25 लक्ष जप तुम्ही आयुष्यात एकदा तरी 1.25 लक्ष जप करायला पाहिजे महाराजांचा. तुम्ही आयुष्यात एकदा जरी 1.25 लक्ष जप जर महाराजांचा केला, आयुष्यात आपण जर 1.25 लक्ष जप जर केला तर आपल्याला कोणत्याही प्रकारची चिंता राहत नाही. आणि गुरुपौर्णिमा अजून 10 जुलैला आहे, तोपर्यंत सगळ्यांनी निश्चय करा, सगळ्यांनी प्रार्थना करा आणि सगळ्यांनी एक संकल्प करायचा. हातामध्ये पाणी घ्यायचं, गंध अक्षदा फुल घ्यायचं, पाणी घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं आणि 1.25 लक्ष जपाचा संकल्प सोडावा. पाणी घ्यायचं हातामध्ये, महाराजांना म्हणायचं, महाराज आम्ही तुमच्यासाठी, महाराजांसाठी काय करू शकतो आपण? आपण काहीच करू शकत नाही, आपली तेवढी अवकात नाही, काहीच नाही. महाराजांना पेढे देऊन, महाराजांना पेढे, हार बीर काहीच नाही, अत्तर काहीच नाही. महाराजांना फक्त तुमचं नामस्मरण प्रिय आहे.
जो व्यक्ती या काळामध्ये 1.25 लक्ष जप करेल, 1,25,000 1.25 लक्ष जप जो व्यक्ती करेल, रोज 55 माळी 1 ते 20 दिवस आणि 21व्या दिवशी 58 माळी जो व्यक्ती करेल, त्यांच्या आयुष्यामध्ये आयु, आरोग्य, ऐश्वर्य सगळं प्राप्त होत. माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला. भरपूर वेळेस जप करायला काय व्हायचं, मनच लागत नव्हतं, मनच लागत नव्हतं जप करायला. आपण काय म्हणतो, मग हे काम करा ते काम करा, पण जेव्हा आपण जप करायला बसतो, एकाग्र चित्त होऊन जप करायला बसायचं आणि मन शांत ठेवायचं, आपली बुद्धी शांत ठेवायची, मन शांत ठेवायचं. आपण जसं जसं जप करू तस तसे काही दोष असतात, ते दोष कमी होत असतात आपले, आणि आपण दोष कमी झाल्यावर आपण त्यातून मार्गक्रमण करत असतो. खूप जणांना जप करू, माझं पण जप जेवढं नामस्मरण आपण वाढवणार गुरुमंत्राचं, तेवढी ताकद असते. गुरु असता पाठीराखा, कसलीही चिंता करायची नाही, तुम्ही ताण घेऊ नका. माझी नोकरीचं कसं होईल, लग्नाचं कसं होईल, बाळाचं कसं होईल, घराचं कसं होईल, तुम्हाला सगळ्या गोष्टी झालेल्या दिसतील. हा गुरुमंत्राचा प्रभाव आहे. गुरुमंत्र म्हणजे साधा सुद्धा नाही. देहधारी व्यक्तीकडून गुरुमंत्र घ्यायला पाहिजे आणि त्याच्यातून तुम्हाला खूप एनर्जी भेटेल. आणि जर तुमचा गुरु ब्राह्मण जर असेल तर खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे. ते आपल्या तुमचं प्रत्येकाचं नशीबनुसार असतं, प्रत्येकाचं नशिबानुसार असतं. म्हणून प्रत्येकाने देहधारी गुरु करावा, नामस्मरण करावं. जास्तीत जास्त नामस्मरण केलं, 1.25 लक्ष जप जर आपण आपला जर झाला तर आपला कोणता प्रश्न असेल, नोकरीचा प्रश्न असेल तो पण होईल, लग्नाचा असेल तो पण होईल, बाळाचा असेल तो पण होईल. म्हणून 1.25 लक्ष जप हा गुरुपौर्णिमेपर्यंत प्रत्येकाने करावा, मनापासून सेवा करावी आणि ही सेवा केल्यानंतर आपले जे काम आहे ते अवश्य होतील. ज्यांनी 1.25 लक्ष जप केला त्यांना कोणता अनुभव आला असेल त्यांनी अवश्य अनुभव कमेंट करून सांगावा आणि मनापासून आपण सेवा करावी. महाराजांना दुसऱ्या व्यतिरिक्त काहीच नको, नामस्मरणा व्यतिरिक्त महाराजांना तुमच्याकडून काहीही नको. या पद्धतीने प्रत्येकाने 1.25 लक्ष जपाचा संकल्प सोडावा, संकल्प करावा, रोज जप करण्याचा प्रयत्न करावा. जर तुम्हाला आज वेळ नाही भेटला, उद्या वेळ भेटेल, वेळ भेटेल. मनापासून जर आपण जप केला तर आपला जप आहे तो पूर्ण होईल. आणि नामस्मरणालाच महत्व आहे. जप चालता बसता उठता करू शकता, औदुंबराला प्रदक्षिणा करताना जप करू शकता. फक्त टीव्ही बघताना जप करू नये, मोबाईलवर बघताना जप करू नये, मोबाईलवर दुसऱ्यांशी बोलताना जप करू नये. जप करताना मनातल्या मनात जप करावा, आपलं वाचा पण हलवायचे नाही, मनातल्या मनात जप करावा, माळेवर जप करा, जप युनिटवर जप करा, कशावरही जप करू शकता आणि जप लिहून ठेवावा, ही गोष्ट लक्षात ठेवा. खूप काय करता, जप करता पण लिहूनच नाही ठेवत.
जप लिहून ठेवा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांना एक कागद घ्यायचा, तुमच्या किती माळी झाल्या, काय झालं हे महाराजांना लिहून ठेवायचं आणि महाराजांना म्हणायचं की महाराज, तुमच्या इच्छेने जेवढा एवढा जप आहे तो माझ्याकडून झालेला आहे. सगळ्या प्रत्येकाने 1.25 लक्ष जप तरी आयुष्यात एकदा करायला पाहिजे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.